मंदाबाई, घर कसं आहे आमचं?
हम्म <laughs> छान आहे बाई तुझं घर, मला आवडलं. पण काय गरज आहे का एवढं मोठं घर बांधायची? हा, इथं कोण राहतं? तू, तुझा नवरा, ती डंगरी तुझी सासू. हम्म काय गरज आहे? आता मला सांग, एवढं मोठं घर बांधलं, तू एक ते जाडून घ्यायला कंबर दुखत बाई, जाडून नाही निघत. आता तुझं नवीन घर आहे म्हणून चांगलं दिसतंय, पण नंतर कोपऱ्यात तसाच केर राहील. नंतर तुझं घर आहे ना कचरा कुंडीच वाटेल, माहितीये का?
अहो, तीन बाया लावल्यात कामाला.
हा का बाई? काय मऊ फरशी बसली का तू?
हो ना.
कशाला बसवायची अशी मऊ फरशी? लई चांगली नसती बाई. अगं सुमनबाईनी बी असली मऊ फरशी बसली होती, पाणी सांडलं, घसरली, मेली ना सुमनबाई थोबाडाव पडून.
बाई, मी अख्ख्या घरात कार्पेट टाकणार आहे.
हा का? त्याच्यात नाही घसरत का?
नाही नाही, त्याच्यात नाही घसरत.
शिबाई.
बेडरूम कसा आहे मंदाबाई?
हम्म छान आहे बाई. अगं बाया, तुझं म्हणजे असं झालंय, मोठं घर पोकळ वासान वारा जाई बसा बसा असं झालंय. एवढं मोठं घर बांधलं, फॅन नाही वय ग बसवायचा. हम्म आता एवढं मोठं घर बांधलं बांधलं पैसे गेले असते, तुम्ही भिकारी झाला असता, फॅन बसवाय पैसे नसते ना तुमच्याकडं.
अगं मंदाबाई, एसी बसवलाय ना, बघ ना तिकडं.
कशाला लावायचा बाई असा एसी? हा एसी चांगला नसतो. कोणत्या सेम असाच एसी बसला होता, त्या म्हातारीला कळलंच नाही कसं थंड करायचं आणि कसं गरम करायचं. कुंदा रातभर थंड करीत बसली, सकाळी कुंदाची कुल्फी झाली, मिली कुंदाबाई या एसी मुळे.
अगं, हा एसी ऑटोमॅटिक आहे, तो वेदर नुसार चेंज होतो.
हा वय?
हा.
ऑटोमॅटिक आहे?
हो.
मरणार नाही आहे ना?
नाही नाही, यांनी नाही मारणार.
बाई, तुझ्या सासूसाठी चांगलं झालं असतं, तर झोपिली असती तर तुझी सासू थंड मिली असती एकदम. पण जाऊ दे बाई, तुझ्या सासू तू जीव आहे.
इंटेरियल कसं आहे? पाच लाखाचं इंटेरियल केलंय आम्ही.
काय उपयोग आहे? घराच्या आत केलंय ते बाहेर करायचं ना. बाहेरच्या लोकांना येता जाता दिसलं बी असतं. आता हे कसं दिसतं? तू काय लोकांना घरात घेऊन येशील, म्हणशील बघ माझं पाच लाखाचं इंटेरियल. हम्म काय उपयोग आहे?
मंदाबाई, तुझं ते घर गळत होतं, त्याचं काय झालं?
नावं ठेवती, नावं ठेवते का मला? तुझं घर दाखवाय आणलंय का माझं विचारपूस करायला आणलंय? बाई, माझं पोरग लागलंय नोकरीला, मस्त मोठं घर बांधणार आहे. बाई, तुझी खोली एवढी छोटी खोली, एवढी छोटी खोली असते का? मला नाही पाहिजे तुझं घर, मी चालले. हम्म, मा गळू नाही तर काही बी हो, तुला काय करायची? नावं ठेव तू लोकाला फक्त.